नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्यातल्या हिंजवडीमध्ये काल एका बसला आग लागल्याची घटना घडली होती. टेम्पो ट्रॅव्हल्स होती, त्या टेम्पो ट्रॅव्हल्समध्ये बे बारा कर्मचारी जे आहेत ते प्रवास करत होते, ज्यातल्या चार इंजिनियर्सचा आगीमध्ये होरपळून मृत्यू झाला. सुरुवातीला ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असं बोललं जात होतं, मात्र आता एक धक्कादायक खुलासा समोर आलेला आहे. या बसच्या ड्रायव्हरने, ज्याचं नाव जगन्नाथ हंबर्डीकर आहे, त्यानेच एक केमिकल आणून ही आग जी आहे ती लावली. का तर कंपनी मालकासोबत वाद होता आणि दिवाळीमध्ये पगार कापल्याचा राग देखील त्याच्या मनामध्ये होता आणि त्यातून हे दुष्कृत्य जे आहे ते घडल्याचं आता पोलीस तपासातून समोर आलेलं आहे. या सगळ्या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. नेमकी ही आग का लावली गेली, नेमकी या वादाची पार्श्वभूमी काय आहे, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. आणि या लाईव्ह कार्यक्रमामध्ये माझ्या सोबत आहे माझी सहकारी समृद्धी जाधव. समृद्धी, खरं तर काल तू सुद्धा ग्राउंड रिपोर्ट केला होतास, त्यावेळी मिळालेली माहिती अशी होती की शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली, मात्र आता हा धक्कादायक खुलासा जो आहे तो पोलीस तपासातून समोर आलाय. नेमकी काय अधिकची माहिती?
संकेत, या प्रकरणामध्ये जेव्हा कालच या सगळ्याचं रिपोर्टिंग सगळेच चॅनल खरं तर करत होते, सगळ्या प्रतिनिधींना एक प्रश्न पडला होता. इव्हन मी सुद्धा जेव्हा या सगळ्याचं रिपोर्टिंग केलं होतं तेव्हा मी देखील हा प्रश्न उपस्थित केला होता की जेव्हा बसमध्ये आग लागली तेव्हा खरं तर ड्रायव्हर आणि कंडक्टर वगैरे हे जे कोणी असतात त्यांचं नेहमी ट्रेनिंग झालेलं असतं की एखाद्या वेळेस आपत्कालीन स्थितीमध्ये नेमकं काय करायचं हे प्रवाशांना माहित नसतं, मात्र ड्रायव्हरला हे माहित असतं. जर अशा शासकीय बसेस असतील तर त्यामध्ये कंडक्टर सुद्धा असतो, त्यांनाही या गोष्टीचं ट्रेनिंग दिलं जातं. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा ड्रायव्हरने स्वतःचा जीव वाचवायला हवा होता का, तर वाचवायला हवाच होता, मात्र इतरांचे जीव जीव कसे वाचवायचे हे खरं तर त्यालाच माहिती होतं, त्यामुळे त्यांनी इतरांचे जीव वाचवण्यासाठी सुद्धा मदत करणं अपेक्षित होतं. मागचा दरवाजा कसा उघडायचा हे प्रवाशांना माहित नव्हतं, पण ड्रायव्हरला माहित असणार कारण तो रोज ती गाडी चालवत होता. त्यामुळे या प्रकरणामध्ये ड्रायव्हरने खरं तर स्वतःचा जीव वाचवण्याबरोबर इतरांचे जीव वाचवणं सुद्धा गरजेचं होतं, हे कालही मी बोललेले होते आणि अगदी त्याच अनुषंगाने हा सगळा तपास आता झालेला पाहायला मिळतोय. या गाडीमधून सगळ्यात पहिला बाहेर उतरणारा व्यक्ती होता तो म्हणजे हा ड्रायव्हर. तेव्हाच कुठेतरी एक शंकेची पाल चुकचुकत होती, कारण आपण जर पाहिलं तर ही अगदी बेसिक मॉडेलची गाडी आहे संकेत. म्हणजे काल आपण जेव्हा या सगळ्या प्रकरणामध्ये बस असोसिएशनच्या अध्यक्षांशी बोललो तेव्हा त्यांचंही हेच म्हणणं होतं की फोर्सची ही जी गाडी आहे तेरा सीटरची गाडी, ही गाडी अगदी बेसिक मॉडेल आहे, याच्यामध्ये फार जास्त वायरिंग नाहीये किंवा डिझेलची पेट्रोलची टाकी सुद्धा मागच्या बाजूला नाहीये, पुढच्या बाजूला अगदी छोटी टाकी आहे.
त्यामुळे अगदी बेसिकशी गाडी आहे, ज्या गाडीमध्ये इतका जास्त शॉर्ट सर्किटमुळे आग लागणं हे तसं शक्य नाहीये. ज्वलनशील एखादा पदार्थ गाडीत असल्याशिवाय असं घडू शकत नाही, अशा प्रकारचा अंदाज कालही व्यक्त केला जात होता आणि त्याच अनुषंगाने हा सगळा तपास झाला. या तपासातून समोर आलेली माहिती अतिशय धक्कादायक आहे. केवळ आणि केवळ कंपनीचा जो मालक आहे, अर्थात व्योमा ग्राफिक्स डिझायनिंगची ही सगळी कंपनी आहे जी हिंजवडीमध्ये, आणि याच कंपनीचे हे सगळे इंजिनियर होते. कंपनीची प्रायव्हेट गाडी होती. रोज ही गाडी या सगळ्या लोकांना पुणे शहरातून घेऊन हिंजवडीच्या या कंपनीच्या ठिकाणी खरं तर नेत होती आणि पुन्हा घरी आणून सोडायची. त्यामुळे हा जो ड्रायव्हर होता, ज्याचं नाव आहे जनार्दन हंबर्डीकर, याचे गेल्या काही दिवसांपासून कंपनीच्या मालकाशी वाद चालू होते. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांशी सुद्धा काही कर्मचाऱ्यांशी वाद झालेले होते आणि दिवाळीच्या दरम्यान पगार पाहिजे तितका मिळालेला नव्हता, बोनस मिळालेला नव्हता. या सगळ्याचा कुठेतरी राग त्याच्या मनात होता आणि हाच राग काढण्याच्या अनुषंगाने त्यांनी हा सगळा कट रचला. खरं तर मला वाटतंय संकेत, हा कट रचताना त्याला स्वतःलाही माहित नसेल की हे इतकं भयंकर काहीतरी होऊ शकतं. मात्र अर्थात हे इतकं सगळं भयंकर झालं. खरं तर त्याने आदल्या दिवशीच बेन्झिन नावाचं एक जे केमिकल असतं ते कंपनीतूनच घेऊन त्याने गाडीत आणून ठेवलेलं होतं. त्याचबरोबर टोनर पुसण्यासाठीचे जे काही कापड लागतं किंवा पुरावे त्याला नष्ट करायचे होते त्या दृष्टिकोनातून त्यांनी काही चिंध्या आणून ठेवलेल्या होत्या, ज्यांनी त्याने टोनर वगैरे सगळं पुसून अगदी कुणालाही संशय येणार नाही अशा दृष्टिकोनातून सगळं काही नियोजन केलं होतं. अगदी प्रॉपर कट रचलेला होता. आदल्याच दिवशी सगळं करून ठेवलं. ज्या वेळेला ही बस हिंजवडीच्या परिसरामध्ये गेली, म्हणजे कदाचित संकेत मला असं वाटतंय की या ड्रायव्हरला या गोष्टीची सुद्धा माहिती होती की जर ही बस सिटीमध्ये असेल, पुणे सिटीच्या आतमध्ये असेल तर प्रचंड वर्दळ असते सकाळच्या भागामध्ये. सकाळच्या एकंदरीत पिरियडमध्ये जर आपण पाहिलं तर बरेच लोक कामासाठी बाहेर पडलेले असतात, शाळा कॉलेजला बाहेर पडलेले असतात. अशा वेळेस जर ही बस पेटली तर वाचवणारेही खूप असतील, लवकरात लवकर बसची आग विझवू शकते आणि मग कुठेतरी त्याचा कट उघडा पडू शकतो. त्यामुळे त्यांनी ही बस सिटीतून बाहेर जायची वाट पाहिली. हिंजवडीच्या भागात जिथे तशी फार जास्त वर्दळ अपेक्षित नव्हती अशा ठिकाणी गेल्यानंतर त्याने काडीपेटीने टोनर लावलेली ही जी एक चिंधी होती ती चिंधी खरं तर जाळली, आग लावली आणि त्याच्यानंतर जेव्हा ही आग थोडीशी भडकली त्यानंतर स्वतः तो ड्रायव्हरच्या सीटवरून दार उघडून चालत्या बसमधून खाली उतरला, उडी मारली. ही बस पुढे जाऊन एका झाडाला धडकली आणि तिथून पुढे मग हा सगळाच जो काही भीषण आगीचा प्रकार आहे तो घडला. पुढच्या दारातून ज्यांना उतरणं शक्य होतं ते सगळेच खाली उतरले, मात्र मागच्या दारातून ज्यांना उतरणं शक्य झालं नाही ते अडकून पडले. मागचा दरवाजा उघडता आला नाही आणि त्यामुळे ही सगळी दुर्दैवी घटना घडली. केवळ आणि केवळ रागापोटी माणूस किती मोठा राक्षस बनू शकतो हे या सगळ्याच प्रकरणावरून आपल्याला लक्षात येताना पाहायला मिळतंय की केवळ मालकाशी असलेल्या वादामुळे चार इंजिनियरचा यामध्ये नाहक बळी गेलाय, त्यांची संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत, त्यांच्याच जीवावरती ही सगळी कुटुंब उभी राहिलेली होती. त्यांचे आई वडील असतील, बायका मुलं असतील, सगळेच आज रस्त्यावरती आलेले पाहायला मिळतात. ते केवळ या एका ड्रायव्हरच्या चुकीमुळे, त्याच्या कटामुळे, त्याच्या रागामुळे.
त्यामुळेच खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये आता या ड्रायव्हरवरती अतिशय कडक कारवाई व्हावी अशी मागणी केली जाते.
निश्चितच समृद्धी, या सगळ्यामध्ये पिंपरी चिंचवड पोलिसांनी देखील तपासादरम्यान नेमका कसा या सगळ्या प्रकरणाचा शोध लावला या अनुषंगाने एक आपली प्रतिक्रिया देखील दिलेली आहे. नेमकं पिंपरी चिंचवड पोलिसांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
हिंजवडी पोलीस स्टेशनच्या अखत्यारीमध्ये काल फेज वनमध्ये जो टेम्पो ट्रॅव्हलर व्योमा ग्राफिक्स कंपनीचा टेम्पो ट्रॅव्हलर या गाडीला अचानक आग लागली होती आणि मोठ्या प्रमाणावर आग लागून त्यामध्ये चार लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता, काही लोक जखमी होते. त्या ॲक्सिडेंटल डेथचा उलगडा हिंजवडी पोलीस स्टेशनने केलेला आहे. यामध्ये गाडीचा जो चालक आहे जनार्दन हंबर्डीकर, वय चोपन्न वर्षे, यांनी घातपात रचून केमिकल बेन्झिन सोल्युशन आपल्या त्याच कंपनीतून आणून एक लिटर बेन्झिन सोल्युशन स्वतःच्या ड्रायव्हिंग सीटच्या खाली ठेवलं होतं आणि त्याच्या खाली कापडाच्या चिंध्या ज्या कंपनीत त्या प्रिंटिंग कंपनीत वापरल्या जातात त्या चिंध्या ठेवल्या होत्या आणि बनाव करून प्लॅन करून आगपेटी लावून त्यांनी तो ब्लास्ट घडवून आणलेला आहे, ज्या ब्लास्टमध्ये चार लोक हे मयत झालेले आहे. यामध्ये गुन्हा दाखल करायचं प्रक्रिया सुरू आहे. आरोपी मेडिकल कस्टडीमध्ये आहे, तो इंजुर्ड आहे, त्याला ताब्यात घेण्याची प्रक्रिया आम्ही करत आहोत आणि पुढील तपास हिंजवडी पोलीस करत आहे.
कारण काय आहे आमचं?
हा कसा उघड झाला आणि नेमकं कारण संशयित काय आला?
यामध्ये व्हेकल इन्स्पेक्शन केल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला खाली आगपेटी आणि काही जळालेले वस्तू मिळाले, काही एक्झिबिट्स फॉरेन्सिकला मिळाले. आर टी ओच्या इन्स्पेक्शनमध्ये कुठेही शॉर्ट सर्किटबद्दल त्यांच्याकडून पुष्टी झाली नाही किंवा गाडीचे जे पार्ट्स असतात त्याबद्दल. फर्दर इन्व्हेस्टिगेशनमध्ये आणि इंट्रोगेशनमध्ये आम्ही ज्यावेळेस तपास केला आणि इतर विटनेसेस व्हेरीफाय केले त्यावेळेस कळलं की कंपनीमध्ये चालकाचा इतर जे एम्प्लॉईज आहे ज्या बसमधून तो घेऊन जात होता रोज, त्यांचे वाद होते. दिवाळीमध्ये याचा पगार दिला गेला नव्हता, तसेच याला ड्रायव्हिंग व्यतिरिक्त इतर मजुरीची कामं दिली जातात या बाबतीत या चालकाचा यांच्यावर रोष होता. या सगळ्या सगळ्या टेस्टिमोनीवरून फर्दर इंट्रोगेशनमध्ये आम्हाला माहिती मिळाली आणि आरोपीने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे.
पुन्हा नेमकं त्याला मारायचा उद्देश होता की सगळ्यांनाच मारायचं?
हे तपास सुरू आहे आता. यामध्ये त्याचा प्राथमिक तीन ते चार लोकांवर जास्तीचा राग होता. आता फर्दर इंट्रोगेशनमध्ये ही बाब निश्चित होईल.
त्यांचाच मृत्यू झाला आहे की ते बचावले आणि दुसऱ्यांचाच होईल?
ते बचावलेले आहेत, मागे बसलेले जे चार आहेत त्यांचा मृत्यू झाला.
सर, मागचा डोअर का ओपन झाला नाही? गाडीचे म्हणजे जे सेफ्टी नॉर्म्स असतात, त्यात इमर्जन्सी एक्झिट असतो, तो डोअर का ओपन झाला नाही? त्याच्यामध्ये कोणाच्या म्हणजे चुका झाली?
ते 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 अंडर इन्व्हेस्टिगेशन आहे. जशी इन्व्हेस्टिगेशन प्रोग्रेस होईल आणि आम्हाला फर्दर रिपोर्ट्स येतील त्याच्यामध्ये आम्ही ते क्लिअर करू शकतो.
या सगळ्या घटनेला अंजाम कसा, म्हणजे कुठे दिला त्यांनी त्याच्या डोक्यात?
या घटनेला त्यांनी आगपेटी जी आहे ती वारजेला स्वतःच्या घराच्या बाजूला एक पानटपरी आहे तिथून विकत घेतली होती. त्यानंतर पुणे शहरामधून हिंजवडीमध्ये आल्यानंतर फेज वनला जे तमन्ना सर्कल आहे त्यानंतर कंपनीच्या अलीकडे त्याचं त्याचं म्हणण्यानुसार त्याचा जो रोष होता तो असा होता की कंपनीच्या जवळ कंपनीत किंवा कंपनीच्या जवळ सदर घातपाताचं गुन्ह्याचं कृत्य करायचं आहे. आणि फेज वनमध्ये आल्यानंतर जिथं उतार आहे जिथं का त्यांनी उडी मारल्यानंतर गाडी सरळ जाईल आणि वन वे आहे असं त्यांनी टोपोग्राफी बघितली आणि फेज वनच्या तमन्ना सर्कलनंतर उताराकडे डसॉल्ट सिस्टीमकडे जाताना त्या ठिकाणी हे त्यांनी गुन्हा केलेला आहे.
समृद्धी, आपण पिंपरी चिंचवड पोलिसांनी दिलेली प्रतिक्रिया देखील ऐकली. मात्र या सगळ्यामध्ये महत्वाचा प्रश्न हाच उलटतो की त्या निष्पाप चार इंजिनियर्सचा या सगळ्यामध्ये काय दोष होता? ड्रायव्हर आणि कंपनी मालकाच्या वादामध्ये नाहक त्यांचा बळी जो आहे तो गेलेला आहे. मात्र समृद्धी, ड्रायव्हरची ही मानसिकता होण्यामागे नेमकं काय कारण असावं, आता या सगळ्याला कोण जबाबदार आहे असं तुला वाटतं?
संकेत, या प्रकरणात जर आपण पाहिलं, जेव्हा हे प्रकरण काल घडलं होतं त्यानंतर सगळ्यांवरती टीकेची झोड होती. अगदी कंपनीपासून ड्रायव्हर पर्यंत, ते कंपनी ही गाडी ज्यांनी मॅन्युफॅक्चर केली होती त्या फोर्स कंपनी पर्यंत सगळ्यांवरतीच खरं तर टीका केली जात होती. सगळ्यांचीच या सगळ्यामध्ये चूक आहे, सगळ्यांचाच या सगळ्यात काही ना काहीतरी दोष आहे आणि त्यामुळेच खरं तर हे सगळं प्रकरण घडलं. गाडीच्या मॅन्युफॅक्चर मध्ये काही खरं तर असं काही घडलं होतं का, किंवा अशा काही पदार्थ होते का की ज्यामुळे इतक्या जास्त मोठ्या प्रमाणात आग लागू शकते? गाडी नेमकी बनवतानाच ही कशी बनवली गेली, त्यात आणखी काही सुधारणा करणं गरजेचं आहे का या दृष्टिकोनातून? इथपासून ते गाडीचा मेंटेनन्स नव्हता का, मग ही सगळी जबाबदारी कंपनीची आहे तर मग कंपनीने ही जबाबदारी का नाही घेतली, असं सगळंच या प्रकरणामध्ये बोललं जात होतं. मात्र सगळ्यात महत्वाची गोष्ट सगळ्यांनी दुर्लक्षित केली होती ती म्हणजे अगदी म्हणजे ही घटना जर पहिल्यांदा पाहिली तर कुणालाही हा कट असेल असं वाटू शकत नाही संकेत, कारण इतकी दुर्दैवी घटना, इतकी भीषण आग होती. म्हणजे अगदीच आपण स्वतः हे सगळे फोटो व्हिडिओ पाहिलेले आहेत ज्यामध्ये जेव्हा हा मागचा दरवाजा अग्निशमन दलाच्या जवानांनी खूप प्रयत्नांनंतर उघडला, खरं तर आग इतकी होती की त्या आगेमध्ये हे मेटल जे होतं ते मेटल हळूहळू गाडीचं वितळायला लागलं होतं आणि त्यामुळे ते लॉक आणखी टाईट बसलं होतं, त्यामुळे हे उघडणं अग्निशमन दलाला सुद्धा सोपं झालं नव्हतं. खूप प्रयत्नांनंतर अग्निशमन दलाने हे लॉक खोललं. जेव्हा हे लॉक उघडलं गेलं त्यानंतर ज्या खरं तर तिथे डेड बॉडीज पाहायला मिळाल्या त्या इतक्या अंगावरती काटा आणणाऱ्या होत्या, म्हणजे आपण कुणीही हे बघूही शकत नाही, ब्लर केल्याशिवाय हे व्हिडिओ फोटो आपण पाहू शकत नाही. इतके भीषण ही सगळी आग होती, इतके दुर्दैवी मृत्यू झालेले होते, निष्पाप चार लोकांचा बळी गेलेला होता. त्यामुळे हे कुणीतरी जाणून बुजून करेल असं कुणालाच वाटलं नव्हतं, कारण या गाडीमध्ये बारा लोक होते. या बारा लोकांचा जीव कुणी का धोक्यात टाकू शकतं, इतकी कुणाची दुश्मनी असेल असं कुणाला वाटलंही नव्हतं.
मात्र शंकेची पाल तेव्हा चुकचुकली जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा ड्रायव्हर बाहेर पडला आणि त्याला फार जास्त काही लागलेलं नव्हतं. अगदी उडी मारताना थोडंफार काही जे खरचटलं वगैरे असेल तितकंच होतं. मात्र बाकीच्यांना जितकं लागलं होतं, बाकीचे आपण संकेत बाकीचे कर्मचारी आपण पाहिले या बारापैकी अनेक जण जे होते त्यांना कुणाचा चेहरा भाजलेला आहे, कुणाचा हात भाजलेला आहे, कपडे पूर्णपणे जळालेले आहेत, अशा अवस्थेत ही सगळी लोक बाहेर पडलेली होती. अक्षरशः जोपर्यंत मेडिकलचे सगळे लोक तिथे आले नव्हते, अँब्युलन्स आल्या नव्हत्या, तोपर्यंत हे लोक सगळे रस्त्यावरती पडलेले होते. जे काही दृश्य होतं हे अगदी कुणालाही बघवणार नाही अशा पद्धतीचं दृश्य होतं, कुणालाही चीड येईल असं सगळं घडलेलं होतं. मात्र जेव्हा या ड्रायव्हरला अगदी थोडंसं लागलेलं होतं आणि ड्रायव्हर असं म्हणत होता की माझ्याच पायाखाली खरं तर शॉर्ट सर्किट झाला होता, जे की ड्रायव्हरच्या पायाखाली शॉर्ट सर्किट होण्यासारखी कुठलीच यंत्रणा तिथे नव्हती, वायरिंग नव्हतं, काहीच नव्हतं. त्यामुळे तिथे शॉर्ट सर्किट कसा झाला हा एक पहिला मुद्दा होता, पहिला प्रश्न होता. या प्रश्नाला धरून खरं तर तपास केला गेला आणि खरं तर या सगळ्यामध्ये पोलिसांचं खूप कौतुक करावं लागेल की अगदी चोवीस तासाच्या आत आपण बघतोय की या सगळ्या पोलिसांनी हा सगळा छडा सुद्धा लावला आणि अर्थात पत्रकार परिषद घेऊन तो माध्यमांच्या समोर सुद्धा आला. जसं तू म्हटला संकेत की मानसिकता का झाली असेल, आपण बघतोय की सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला टेन्शन्स आहेत, प्रत्येकाच्या समस्या आहेत, प्रत्येकाला काही ना काही हवंय जे मिळत नाहीये, असं सगळ्यांचंच आहे. प्रत्येक कामगाराला आपल्या कंपनीविषयी काही ना काही चीड असते, अगदी समाधानी इथे कुणीच नसतं. सगळ्यांना काही ना काहीतरी बॉसवरती राग असतो, कुणाला आपल्या कलिग्स वरती राग असतो, हे सगळ्यांच्याच बरोबर असतं. मात्र या व्यक्तीने, ड्रायव्हर जो होता जनार्दन, जो आरोपी आहे या प्रकरणामधला, त्याने इतका राग कशाचा मनात धरला होता हाच मुळात प्रश्न समजत नाहीये. कारण आपण जर पाहिलं इतकाच राग होता तर त्याने ही कंपनी सोडायची होती, ही नोकरी सोडायची होती, दुसरीकडे नोकरी करायची होती, तो काहीही करू शकत होता. मात्र ज्या निष्पाप लोकांचा कंपनीच्या पगाराशी काही एक संबंध नाहीये, जे त्याच्यासारखेच कामगार आहेत, जसा तो ड्रायव्हर होता तसे हे कामगार होते, हे सगळे त्यांच्याच त्याच्याच कॅटेगरीतले सगळे लोक होते आणि असं असताना सुद्धा त्याने त्यांचा जीव धोक्यात का टाकला हा एक खूप मोठा प्रश्न आहे. मला असं वाटतं की त्याची मानसिकता अशी का झाली असेल याचा विचार करण्यापेक्षा आपण हा माणूसच मुळात विकृत आहे असा विचार करूयात आणि त्याला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल यावरती सगळ्यांनी आता प्रयत्न करणं गरजेचं आहे. हा विषय लावून धरणं गरजेचं आहे. केवळ त्याला सिंपती देऊन मग त्याची मानसिकताच का झाली, मग तो गरीब असेल, त्याला पगाराचे काही इश्यूज असतील असं म्हणून कुठेतरी सिंपती मिळवण्याचा प्रयत्न या सगळ्या प्रकरणामध्ये नाही व्हायला हवाय असं मला तरी पर्सनली वाटतंय. कारण तुमचं कितीही मोठं समस्या असतील, प्रॉब्लेम असतील, राग असतील, काहीही असेल, पण कुणाचा तरी जीव घ्यायचा अधिकार तुम्हाला नक्कीच नाहीये. तुम्ही पूर्ण बारा लोकांचा जीव धोक्यात टाकला होतात. संकेत, आपण विचारही करू शकत नाही जर या गाडीचा पुढचाही दरवाजा लॉक झाला असता तर काय झालं असतं याचा आपण विचारही करू शकत नाही. कदाचित हा आतापर्यंतचा सगळ्यात भीषण अपघात असू शकत होता.
आणि त्यामुळे आपण जर पाहिलं तर यामध्ये ज्या चार लोकांचा मृत्यू झालाय त्यांच्या नातेवाईकांवरती आज काय वेळ असेल ह्याचा आपण विचारही करू शकत नाही. अगदी काही हजारांसाठी, थोडक्या पगारासाठी इतकं सगळं करणं हे मला तरी अजिबातही कुठल्याही पद्धतीने त्याची मानसिकता काय असेल आणि काय नसेल याचा विचार करावा असं खरंच वाटत नाही. केवळ इतकंच वाटतंय की या माणसाने जे काही केलं हे प्रचंड चुकीचं आहे, खूप चुकीचं आहे. जितके हालहाल होऊन हे चार जण खर तर यांचा मृत्यू झाला, जितके तडफडून त्यांना आपला जीव सोडावा लागला, तशाच पद्धतीचं कुठेतरी शिक्षा यालाही दिली दिली गेली पाहिजे असंच वाटतं आता.
निश्चितच समृद्धी, ही व्यक्ती नसून ही विकृती आहे आणि ही या अनुषंगाने पोलिसांनी जसं चोवीस तासाच्या आतमध्ये पिंपरी चिंचवड पोलीस खरंच कौतुकाला पात्र आहेत की त्यांनी या सगळ्या प्रकरणाच्या चोवीस तासाच्या आतमध्येच या सगळ्या प्रकरणाचा छडा जो आहे तो लावलेला आहे. आणखीन या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन या प्रकरणाचा तपास जो आहे तो देखील होणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या प्रकरणातले अपडेट्स आम्ही अगदी वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोवर पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.